जिथे न्याय पा हक्काची नीव तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराट තග ්නයිහා රවස්තක් සොන ගාඩුක එනක් දට බහු යෙල

दंड लावणी दुसऱ्या गाडीनला कसं होतं ना तसं तुम्ही कोणाच हा तुमचा स्वप्नी दुसऱ्या गाड्यांना द्या मार्ग कुठे बोर्ड वगैरे आहे बोर्ड का याचा मोठा किती गाड्याचा स्टॉप आहे हो तुमचा बारा गाड्यांचा आहे टोटल बारा गाड्यांचा मग एका लाईनीत का लावत नाही तुम्ही हे अशा दोन दोन गाड्या लावत तो नाही हे पुढे घ्या लावून ही गाडी लावायची पद्धतच नाही बघा तुमच्या या सगळ्या गाड्यावर दंड पडणार आहे तुमचा जर तिथं प्रॉपर बोर्ड नसेल तर तुम्हाला नो पार्किंगचा दंड पडणार आहे सगळ्यांना दुसऱ्या वाहनांना तुम्ही जसं जॅमर लावतं तसं या वडापर्यंत काय लावत जॅमर

काय अपघात घडला तर झाले ते अपघात झाले माझी सैनिक गेला येते यादव साहेबांना भेटून सगळं करडर लावायचं पंधरा किती सीटर परमिशन किती तुम्हाला आरटीओ ने मान्यता दिली का एवढी सीट भरायला मान्यता दिली का मग एवढ्या सीट कस का काय तुम्ही भरताय प्रवाशांचा जीव धोक्यात घालताय हो ना तुम्ही किती सीटर मान्यता आहे तुम्हाला भरताय किती सीटा टॅन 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 टँन टॅन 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 जी कॅम आटा चक्की म्हणजे दळणाची कट कट मिटली टॅन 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 गहू ज्वारी बाजरी मिल्ट स्पायसीस सिरियल्स ग्रांइंड एवरीथींग हेयर जी कॅम आटा चक्की टॅन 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 टँन टॅन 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 टँटन जी केम चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 टँग